हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या ब्लॉगमध्ये. सकाळच्या वाजले 5:30 आणि आम्ही निघालो चालत. सिंग पालखी गेले पुढे, पालखी गेले पुढे. आम्ही लास्ट 3 जण राहिलो. हे 3 जण बघा, हे दोघं मला सोडून गेले पुढे. लेट आम्हाला हितेश भोईर आलं, हितेश भोईर मुले बसला अजून हागायला तिथे हॉल्टवर. आता आम्हाला धावत जायला लागेल. चला तुम्हाला दाखवतो पुढचा सफर, बघत बसा एंडपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा आहे ब्लॉगमध्ये. चला भेटूया. काय दिसतं का? यो यो यो. हे असे मित्र असल्यापेक्षा ना मित्र नको. एक राहिला मागे हागत बसलाय आणि हा सोडून गेला पुढे. मला एकटा होतो मागे एकटा. हा बोल बोल बोल.
नाश्ता नाही करायचं वाटतं.
एकटा सोडून गेला. लास्ट लास्ट शरम नाही, लास्ट शरम. एकटा सोडून गेला मला. एकटा माझा फर्स्ट टाइम माझा पालखीचा.
माझा बी फर्स्ट टाइम आहे.
तुम्ही जिम आहे बाबा, ये जिम बा इथं पालखी आहे मागे. आता ना लागले भूक, चाललो नाश्ता करायला चाललो आता.
चुप तेरी माफी की.
नानी ऐकलं नानी?
Same mother.
हा नानी आहे बघा. तर लागले भूक, चला नाश्ता करायला जाऊ. ब्लॉगमध्ये मजा येणार आहे गाईज, फक्त बघा तुम्ही पुढं पुढं मजा कसली आहे बघा हीच.
नका बघू, नका बघू, काय फायदा नाही याची ब्लॉग बघून.
यांचं काम नाही ना, यांचं जलतात माझ्या, माहिती आहे काय जलतात हे माझ्या बघा.
जलते कोण दिसते.
काही छोटीशी ब्रेक घेतली आहे आणि पालखी पण थांबली आहे, तुम्ही बघू शकता. चलो गाईस, छोटीशी टी ब्रेक घेतलेली, आता कंटिन्यू करतोय परत. तर पोचलो आम्ही इथे मॉलला, पनवेलला पोचलो मी, पनवेलला पोचलो. तर जरा चालायचं आहे ना, पुढे जाऊन पण नाश्ता भेटेल. बालू बाय ब्लॉग में आयतो करो. आता जरा चालायचं अजून एक किती किलोमीटर, अजून जाम किलोमीटर चालायचं आहे, 20 किलोमीटर काय चालायचं आहे. आता नाश्ता आता करून पुढे जाऊ.
3 घंटा.
3 घंटा लगातार चालते, लगातार. थोडा आराम घेऊ आता, नाश्ता पण करता पुढे जाऊन. चला पुढे भेटूया जरा, जाम झाला, खूप चालायचं आहे. दाखवतो तुम्हाला सफर कसा आहे.
तुझ्या बहिणा तू जाम हिरो नाही.
काहीच बसलो समोसा खाऊन आता. वरद बाय ब्लॉगला आयता कर. बालू बालू आहे कर. समोसा खाऊन बसलो तर रेस्ट करत जरा. पालखी पण थांबले, थोडंच निघू. यो नुसतं निसता पिते ना खाते. गाडी आल्याची तावा नाही, नुसता तावा नाही. इथेच भोईचा आता पता नाही, मला वाटते हे रात्री पोहोचल. हा व्लॉग मध्ये आता पता आहे ना, अजून येते, ऑन the way आहे, काय माहिती कवा येईल. चला काहीच परत चालू केलं चालणं. आता ब्रेक घेतला होता समोसा खायला, श्रवणच्या दादाने आणला होता. गाडी श्रवणची, तावा नाही एकदम. ठीक आहे, आता काय अनिश कॉलला बोलवायला लागल.
स्पॉन्सर्स.
हस अनिश हसतंय, बाई हसते. तर आता चालू केलं, परत चालू गेले एकदम सन किस्ट.
आणि जाते शिर्डीला
चला चालत चला, हे कुठं ते.
सगळ्यांनी गेलं.
चलो कंटिन्यू सफर चालू करते. आता हा आमचा तिसरा हॉल्ट आहे, पोचायचा तिथे लवकर, ऊन व्हायच्या पहिला. चला पोचूया आपण.
ऑन नाही झाला. हा, झाला.
अरे असं पकड ना सगळे, असं असं पकड या साईडने. 360
360. कुठे पोहोचलो रे? पंचमुखी हनुमान क्रॉस केला, बल्लालेश्वर क्रॉस केला, सॉरी बल्लालेश्वर क्रॉस केला.
नीट पकड ना सगळे दिसायला पाहिजे यार. काय
अजून किती आहे हॉल्ट पर्यंत?
हे आपण इथं इथून जायचं का इथं ते इथं कुठं?
माहिती आहे.
गडला गडला
गडला, प्रबळगड, 2 महिन्यापूर्वी
गडला इथूनच गेलो, बाईकने गेलतो. तरी मला नेलेला कसं बोलतो ना, इस्कॉनला चाललो ना, मला नेला गडला नेला मला या लोकांनी.
उचलून नेलेलं. इस्कॉनला चाललोय. 60 किलोमीटर, 60 ना, 60 की जास्त, 64.
60 किलोमीटर, 60 आहे का?
यांच्या की नीच माणसाला तुम्हाला कुठे भेटणार नाही हो. आणि एक तो एक माग आहे, जाम माग आहे त्याच्या, तुम्हाला दाखवेन नंतर ब्लॉग मध्ये.
नको दाखवू.
जाऊ ना, मस्त आहे ते.
त्याला नको दाखवू. मी भारी दिसतो.
दिसणार तो आता, दिसणार बी नाही तो, कारण की इथं आगत बसलेला आणि लेट करते पालखीला माणसं आधी.
अगं बसलेला ना.
आम्ही आलो मग पुढं आता काय.
ए बा, इथेच होतो ना आपण. हे इथूनच आतमध्ये गेलतो.
इथून गेलतो.
मग अरे ONGC Panvel आतमधून आहे रस्ता एक.
काय बोलतो? हा हा, इथून गेलतो, इथून गेलतो, इथून गेलतो काय, मी गडला इथून गेलतो.
आणि दीपांशून हे बघा, इथून शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे ONGC Panvel.
दाखव दाखव, अशा दाखव ना. इथून गेलतो, इथून गेलतो, प्रभातगडला गेलतो आम्ही एकदा बाईकने.
हे बाहेरून चालला रे.
आली पालखी.
बघा.
दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, सतवाचे एकवीरा आई एवढा उशीर का झाला? ये बाय भोला मेरा तुझा केलवना मांडीला, केलवना माणूस तुझा मानपण पुरा गेला. दूध झाले धूपारती, दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला.
In the mix.
आई माझी कोली कुली गो, आई माझी कोली कुली, आई माझी कोली कुली गो, आई माझी कोली कुली, आई माझी सर्वानुराग सर्वानुराग, आई माझी सर्वानुराग सर्वानुराग. आई माझी हटकोनाची पाटे गो, आई माझी हटकोनाची पाटे, पाटे आगरी कोल्या आगरी कोल्यांची, पाटे आगरी कोल्या आगरी कोल्यांची, पाटे आगरी कोल्या.
हे सॉक्स ठेव ना.
काही आराम करून झालाय, 4:30 वाजले आता, निघलोय परत आराम करून आम्ही.
सॉक्स ठेवले एक
सकाळपासून बोललो तुम्हाला एक मिसिंग आहे, मिसिंग आहे हागऱ्या.
सॉक्स ठेव.
सकाळची हाकते, आता भेटला काय जाऊन. ए जे थोबाडी यायचं यो ना, यो ना, तो एक माहिती आहे ना, तो नीच श्रवण कवले, जाम नीच, दोघं नीच.
फुल काय सेक्सी आहे.
क्यूट तर मी पण दिसतोय.
तोंड बघ सकाळ लागतं.
पालखी पण निघले आता. चलो काहीच अभि आता पोचू आम्ही 7, 8, 9 वाजता पोचू दुसरा हॉलला. तर चालायचं 10 किलोमीटर अजून जाम चालायचं आहे. चला तुम्हाला दाखवतो सफर कसा आहे बघा आता. काहीच मरणार का पाय दुखतात जाम चालल्या नाही होता खरकाटा भेटला परत.
अरे
यो पाय जाम दुखतात जाम.
हा दिसतंय ना? हो ना, हे आहे काय फ्रेम मध्ये? अजून चालायचं आहे 5.
10 वेळा हात टाकतो मध्ये तिथं चुतिया.
अरे ना.
5 किलोमीटर ना, अजून 7 किलोमीटर.
अजून 7 किलो, 7-8 किलोमीटर चालायचं आहे. पाय रास रास पाय दुखतात. काय करतात आता?
लॉडीवाली लॉडीवाली.
फोन केले किशोर गवलेला, पाठवतो मर्सडीज. पाठवले का?
आली ना एक बस ना, अजून किती पाहिजे?
हे दिसत नाही.
काय दरिद्र घालायला लागलं भेंचोद.
ऐक ना, ऐक ना.
एवढं नाश्ता आहे त्या गार्डनवर.
ऐक ना, मला काल यो श्रवण बोलते, बरं मी जॉन गोरा आहे, तुला ॲटिट्यूड कसला?
बोल. हा.
मी हसलो मी.
का?
तोंड बा. अरे आहे ना वाट बघ. काय काय जाऊ दे त्याला, हेट नका देऊ त्याला जरा. आपला भाऊ आहे. भेटला ना मारा.
हे रिअल हेड कोणला द्यायचं ते बघून घ्या.
कुत्रा कुत्रा का मारा, कुत्रा का चप्पल काढून फेका याच्या.
रिअल हेड कोणला द्यायचे बघून घ्या.
हे बा.
चप्पल तुला लटकवतील गलेन. पालखी जवळ चाल. हे काय आहे?
क्यूट तर मी आहे यार, क्यूट तर मी आहे.
हे सुटते का? क्यूट.
आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला. आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला. चंदन तुझे.
जय देव जय देव रत्नागा तुझ घरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जरीत मोकड शोभ.
चला, आरती झाली आहे काय आता. आता चाललोय हॉल्ट वा, जवळच आहे हॉल्ट. यो थांबा आता, दादा सगळे येतात. दादा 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 थांबलो जरा, दादा यांच्याकडे थांबल्या. आरती झाली, आता डायरेक्ट हॉल्टवर जाऊ ना, मस्त झोपू. जाम झोप आले. चला दादा जरा बघू जरा. गाईस थांबलेलो आता खावाला, याने मग चेपलं नुसतं. नाश्ता थांबलो आता, निघू चला आता आपण आपल्या हॉल्टवर. जरा ना हॉल्ट आपला भूत बंगला सारखा वाटतंय. एकदा चेक मारा, फुल भुतिया बंगला. डेंजर हॉल्ट, डेंजर हॉल्ट बाबा, जोकर डेंजर हॉल्ट आहे ह्यो. आज इथं राहावंच आपल्याला. सांगता येत ना रातचे काय होल.
हॉन्टेड हाऊस रातच्या जावाचा वरती तमाशा घालायचा. हॉन्टेड हाऊस काहीच हॉल्ट पोहोचल्या. हॉल्ट ना एकदम हॉन्टेड वाटते, भुतिया भुतिया घरसा डेंजर आहे हॉल्ट. जावं लागेल रातचे, जाऊ ब्लॉग बिक करू आपण. काय बोलता तू बाय? ते दादा आहे तर कर ब्लॉग मध्ये.
नको ना, माझा घामाघूम आल्यावर करतो, आल्यावर बनवू ना ब्लॉग.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, जाऊ रातचे एकदा हॉन्टेड हाऊस.
सीन कट नको करू यो.
फुल हॉन्टेड आहे, फुल हॉन्टेड एकदम. रिस्ट्रिक्शन लावले वाटतं, रिस्ट्रिक्शन लावले फुल. दादा मसाज चालले गाईस, श्रवण कवले मसाज ट्रीटमेंट. खपला खपला, मोडलं मोडलं, तोडला तोडला तोडला. सेम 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 फेस. इथं इथे इथे साईड साईड सेम फेस. काहीच चौथी प्लेट. तोंड बघा तोंड.
तुझी पाचवी, माझा काही
पाचवी तर पाचवी, नंतर चौथी काय आहे का नाही लाज तुम्हाला? त्या दाबून नुसतं दाबते. श्रवणनी तर 10 प्लेटा खाल्या.